सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेल बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने हे सर्व चालू केलेलं के आहे मी सगळं रक्षक प्रदेश प्रतिष्ठानची पूर्वी केलेले मी समाजकार्य थोडंफार समाजकार्य चालू होतं पण चार पाच वर्ष शेवटी पैसेशिवाय समाजकार्यही करता येत नाही नुसतं समाजकार्य तुम्ही करून दाखवा समाजकार्य फक्त करता येत नाही लिमिट आहे म्हणजे करता येतं पण लिमिट आहे त्यामुळे चार पाच वर्ष मी परदेशामध्ये होतो माझ्या व्यवसायानिमित्त अजून माझे व्यवसाय तिकडे चालू आहे तर मी आता समाजकार्य करण्यासाठी थोडा सक्षम मला वाटलो आणि माझ्या दैवतांना भेटलो महाराजसाहेबांना महाराजसाहेबांचा आशीर्वाद घेतला महाराज डिस्कशन केलं नंतर मी समाजकार्याला सुरुवात केली तर सर्वात महत्त्वाचं माझं एक वृद्ध वाक्य आहे छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा म्हणजे छत्रपतींशी एकनिष्ठ राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो त्या माध्यमातून आम्ही रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करूस गावोगावी आम्ही याचं समाजकार्यात एक जाळं निर्माण करू सर्वात महत्त्वाचं की कोणत्याही जातीपातीमध्ये आम्ही अडकणार नाही मला सर्व जातीचे लोक मला हवे त्यामुळे सर्व जातींना घेऊन मी हे काम चालू केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मला बोलायचं म्हणलं तर औद्योगिक समजा नोकरी संदर्भात कोणाचे काम असते कोणाचे संदर्भात किंवा कोणाचे बाहेर परदेशात कोणाला नोकरी हवं असतात तर फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना आपण नोकरी देणार आहोत म्हणजे माझ्या पद्धतीने जेवढं होईल अनेक दे जगात अनेक देशांमध्ये संपर्क आहे माझा तर त्या माध्यमातून काम आम्ही चालू केलेलं आहे सगळं आणि काय ज्या ज्या अडीअडचणी येतात जे जे लोक मला भेटायला येतात महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही येतो सगळ्यांच्या अडचणी सॉल्व करायचा त्यातून प्रयत्न करतो आहे तर हे रक्षक प्रतिष्ठानशी आता आम्ही थोडेफार पदाधिकाऱ्यांनी फायनल करतो आहे अजून बरेचसे पदाधिकारी फायनल करायचे आहेत जे काय एक सात आठ जरा आम्ही फायनल केले त्यांना आम्ही आज त्याचं नियुक्तीपत्र आम्ही देतो आहे आज आणि महाराज आशीर्वाद आशीर्वादाने सगळं हे जिल्ह्यांबरोबर सातारा जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे तर मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही अनेक लोकांचे मेसेज आले अनेक लोकांचे फोन आले आता तुम्ही पक्षात प्रवेश कुठल्या करताय का किंवा कुठं तुमची इच्छा आहे का कुठं उभं राहायची तर महाराज साहेबांनी शपथ घेऊन सांगतो मी की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही जे करतो आहे ही माझे दैवत साहेबांसाठी मी करतो आहे आणि जे माझी ही फॅमिलीची जनता आहे जे मित्रपरिवार आहे यांना कुठंतरी स्टेबल करायचं यांना कुठंतरी रोजगार द्यायचा यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठंतरी आणायचं आहे मला यासाठी मी करतोय मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही इच्छा नव्हती ना आताही नाही आणि भविष्यातही राहणार नाही तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही क्लिअर करतो की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी हे करत नाही माझ्या देवतांचा आशीर्वाद घेऊन मी काम चालू केलेलं आहे मला महाराज साहेबांनी काय काल मंत्र दिलेले त्याप्रमाणे माझं सगळं काम चालू आहे जिल्ह्यामध्ये तर तुमचं सर्वांच सहकार्य असू द्या हेच भावना व्यक्त करतो दादा हे पदाधिकारी निवडले ने त्यांचं नेमकं काम काय राहणार आहे पदाधिकारी कसं असतं की मी जिल्ह्यामध्ये चार दिवस असतो चार दिवस व्यवसायानिमित्त बाहेर असतो म्हणजे काय पुणे असेल मुंबई असेल परदेशात असेल म्हणजे अनेक ठिकाणी व्यवसाय चालवेल आहेत आणि सगळे क्लिअर व्यवसाय चालवत माझे तर ह्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून काय होतं की अनेक लोक मला संपर्क साधू शकत शकत नाही प्रत्येक कोण मी अटेंड नाही करू शकत असेल तर माझे जे पदाधिकारी घ्या की माझे भाऊ घ्या माझे आ, मित्र घ्या हे सगळे यांचं काम काय की आपण लोकांच्या आधी आज समजून गेलं ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी ठामपणे उभं राहणं आणि तो अन्याय सॉल्व्ह करून देणं हे पदाधिकाऱ्याचं काम